मकर संक्रांतीचा सण आला, मनामध्ये नवा उत्साह जागा झाला. मकर संक्रांतीचा सण आला, मनामध्ये नवा उत्साह जागा झाला. तिळगुळ घेऊन नाती जुळवा, प्रेमाचा गोडवा सर्वत्र वाढवा, प्रेमाचा गोडवा सर्वत्र वाढवा. तिळगुळ गोड असतो, आनंदाचा गोडवा येतो. तिळगुळ गोड असतो, आनंदाचा गोडवा येतो. संक्रांतीच्या या पर्वावर स्नेहाचा दिवा उजळतो, स्नेहाचा दिवा उजळतो. आकाशी झेप घेणाऱ्या पतंगासारखा मनाचा उत्साह वाढवूया जरा. आकाशी झेप घेणाऱ्या पतंगासारखा मनाचा उत्साह वाढवूया जरा. संक्रांतीच्या या सणामध्ये सर्वांसाठी गोडवा ठेवू दारा, सर्वांसाठी गोडवा ठेवू दारा. गोडवा आहे तिळात, प्रेम आहे सणात. गोडवा आहे तिळात, प्रेम आहे सणात. मकर संक्रांतीच्या दिवशी आनंद येतो मनात, आनंद येतो मनात. पतंग उडवू उंच नभात, प्रेम पसरू सर्वत्र जगात. पतंग उडवू उंच नभात, प्रेम पसरू सर्वत्र जगात. संक्रांतीच्या या शुभदिनी उजळवू प्रेमाचा दिवा मनी, उजळवू प्रेमाचा दिवा मनी.